आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 17 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 17 फेब्रुवारी रोजी जागतिक पर्यटन लवचिकता दिवस असतो. 17 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. 1801 अमेरिकेच्या अध्यक्षीय निवडणुकीत थॉमस जेफरसन आणि अरोन बर यांना समान मत मिळाली. प्रतिनिधी सभागृहाने जेफरसन यांना अध्यक्ष आणि बर यांना उपाध्यक्ष म्हणून निवडले. 1859 The Great Atlantic and Pacific Tea कंपनीची स्थापना झाली. 1949 इस्रायलचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून चॅम वॅझमन यांचा कार्यकाळ सुरू झाला. 1959 प्रोजेक्ट हॅनगार्ड 2 ढगांच्या आवरणाचे वितरण मोजण्यासाठी पहिला हवामान उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. 1965 प्रोजेक्ट रेंजर अपोलो मोहिमेच्या तयारीसाठी चंद्राच्या मारे ट्रँक्विलिटासिस प्रदेशाचे छायाचित्रण करण्यासाठी रेंजर 8 प्रोबच्या शोध मोहिमेवर निघाला. 2008 कोसोवोने सर्बियापासून स्वतंत्र घोषित केले. 17 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. 1781 रेने लेने, फ्रेंच डॉक्टर, स्टेथोस्कोपचे संशोधक. 1874 थॉमस वॉटसन, अमेरिकन उद्योगपती, IBMचे अध्यक्ष. 1880 अल्वारो आब्रेगॉन, मेक्सिको देशाचे 46वे राष्ट्राध्यक्ष. 1886 एरिक जेग्रर, सॅक्सनी देशाचे पंतप्रधान. 1888 ऑटो स्टर्न, नोबेल पुरस्कार विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. 1951 जगदीश मोहंती, भारतीय लेखक. 1957 प्रफुल्ल पटेल, भारतीय राजकारणी. 1963 जेन हसून हुआंग, एनव्हिडियाचे संस्थापक. 17 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1881 लहुजी राघोजी साळवे, क्रांतीवीर. 1883 वासुदेव बळवंत फडके, क्रांतिकारक. 1978 पुरुषोत्तम शिवराम रेगे, कादंबरीकार. 1986 जे कृष्णमूर्ती, भारतीय तत्वज्ञ. 1988 कापुरी ठाकूर, बिहारचे 11वे मुख्यमंत्री. 2023 अमृतपाल छोटू, भारतीय विनोदी अभिनेते. 2023 विजय किचलू, पद्मश्री पुरस्कार प्राप्त भारतीय शास्त्रीय गायक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.